चालतो बा आज अमरावतीले अमरावतीले अमरावती सिटीजन फोरमच्या माध्यमातून आपले ते Avinash Dharmadhikari साहेब आहेत की नाही, अरे बापरे, काय वन नेशन वन इलेक्शन नावाच्या कार्यक्रमासाठी ते करणार आहेत मार्गदर्शन. पण तत्पूर्वी या ठिकाणी जर पाहायचाल ना तर अमरावतीतले जे मुरब्बी लोक आहेत, जे जाणकार लोक आहेत या कार्यक्रमासाठी आले आहेत, तर नेमकी या कार्यक्रमाबद्दल त्याची काय उत्सुकता आहे ते आपण जाणून घेऊ. तर माझ्यासोबत सौभाग्यवती शिंदेताई आहेत. शिंदेताई, एवढा मोठा माणूस बापा आपल्या अमरावतीत येऊन राहिला ना, आता काय उत्सुकता आहे नेमकी सांगा बरं जरा मला.
लय उत्सुकता आहे. एक तर तो व्यक्ती असा आहे की इतक्या युवा पिढीला घडवणार आहे, म्हणजे युपीएससीचे कितीतरी विद्यार्थी I A S I P S अशी त्यांच्या हातून म्हणजे धर्माधिकारी साहेबांच्या हातून घडलेले आहे. आणि तो व्यक्ती आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, आपली आपल्याशी चर्चा करण्यासाठी वन नेशन वन इलेक्शन म्हणजे एक राष्ट्र आणि एक निवडणूक अशा या विषयावर, महत्त्वाच्या विषयावर सर्व खरं तर अमरावतीकरांनी या परिचर्चेत भाग घ्यावा, समजून घ्यावं की आपल्या माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचं काय म्हणणं आहे की एका दिवशी या राष्ट्रामध्ये जर निवडणूक लागली तर कितीतरी म्हणजे कितीतरी पैसा वाचेल आणि तेवढाच वेळही वाचेल, नियोजन एकाच वेळेस होईल. म्हणून आपल्या विकासासाठी, भारताच्या विकासासाठी हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. म्हणून सगळ्या भारत अमरावतीकरांनी हे समजवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
तर माझ्यासोबत अ, अमरावती शहरातलं एक ओळखीचं व्यक्तिमत्व असणारे गौतम सर आहेत. एवढा मोठा माणूस म्हटलं आपल्या अमरावतीला येऊन राहिला आज, तर याच्या कार्यक्रमाबद्दल म्हणजे वन नेशन वन इलेक्शन बद्दल तुम्हाला काय उत्सुकता आहे सांगा बरं जरा मला.
वन नेशन वन इलेक्शन हे आवश्यक आहे देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या विकासासाठी हे अत्यंत जरुरीचं आहे. कारण आपल्याकडे ज्या वारंवार निवडणुका होतात ग्रामपंचायत पासून तर लोकसभेपर्यंतच्या, या सर्व निवडणुका ह्या वन नेशन वन इलेक्शनच्या माध्यमातून एकाच कालावधीमध्ये जर झाल्या, जे काही चार सहा महिने लागत असतील त्या पूर्ण निवडणुकांना, त्या दरम्यान झालं तर साडेचार वर्ष पूर्ण विकासाचे काम हे आपले अगदी जोरदार तरीके पद्धतीने होतील आणि विकास लवकर होईल आणि होणारा खर्च लाखो करोडो रुपयांचा जो खर्च आहे तो खर्च सुद्धा आपला वाचेल आणि त्यातून तो खर्च इतर विकासासाठी वापरण्यात येईल.
तर माझ्यासोबत अमरावती शहरातला भारतीय जनता पार्टीची तोप, तोप म्हणजे याच्या तोंडातून जरा दारू गोळा चालू असते, कोणता विषय सांगा एकदम सरकाटीपर माणूस बोलायला तयार. बादल जे आहेत त्याचं नावच बादल आहे, पण त्याचं नाव वीज पाहिजे होतं. पण बादलजी आज एवढा मोठा माणूस आपल्या शहरात येऊन राहिला बाबा, वन नेशन वन इलेक्शन मोदीची संकल्पना आहे, तर कोणती उत्सुकता आहे सांगा जरा सर.
उत्सुकता हीच आहे की आपल्या देशामध्ये वर्षभर निवडणुका सुरू असतात. कुठल्या तरी राज्यामध्ये निवडणूक असते, कुठल्या तरी जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये निवडणूक असते, कुठल्या तरी महानगरपालिका क्षेत्रामध्ये निवडणूक असते. याचे दोन आपल्याला दोन याच्यामध्ये त्रुट्या आहेत अशा निवडणुका असण्यामध्ये, वर्षभर निवडणुका असल्यामध्ये. एक तर काय असते की याच्यासाठी जो पैसा खर्च होतो तो तुमच्या माझ्या टॅक्सेसच्या माध्यमातून तो पैसा खर्च होतो.
दुसरा विषय याच्यामधला असा आहे की जेव्हा जेव्हा याच्या या निवडणुका लागतात तेव्हा आचारसंहिता लागते. आचारसंहिता लागल्यामुळे काय आहे की मोठ्या प्रमाणावर कामं जे होण्या व्हायचे आहेत ते कामांना ब्रेक लागतो आणि कुठेतरी त्याच्यामध्ये विकास खुंटतो, थांबतो. आणि त्यामुळे वन नेशन वन इलेक्शन ही जी माननीय मोदीजींची संकल्पना आहे त्याच्यावरती आता जे वर्किंग सुरू झालंय आणि विशेष करून आपल्या इथलं महाराष्ट्राचं एक मोठं मोठे वक्ते महाराष्ट्रातले माननीय अविनाशजी धर्माधिकारी जे स्वतः I S officer राहिलेले आहे, असं नाही की फक्त घेतलं उचललं बोललं, ते स्वतः त्यांना प्रशासनाचा एक दीर्घ मोठा अनुभव आहे आणि ते या विषयाला मांडायला आलेले आहे. त्यामुळे नक्कीच उत्सुकता आहे आणि नक्कीच वन नेशन वन इलेक्शन ही काळाची गरज आहे, ते नक्कीच झालं पाहिजे अशी सर्व युवांची या ठिकाणी भावना आहे.
तर माझ्यासोबत देशपांडे सर आहेत. देशपांडे सर, हे तर काँग्रेसवाले म्हणतात आमचा धावा आहे, जाती गणना आमचाच आहे, वन नेशन वन इलेक्शन आमचाच आहे, मग तुम्ही कॉपी करून राहिले काय वन नेशन वन इलेक्शनचा पुरस्कार करून?
सगळं त्यांचंच आहे, हे पण त्यांचं आहे, जातीगणना पण त्यांची आहे, सत्ताही त्यांची होती, साठ वर्ष होती, का नाही केलं आतापर्यंत? म्हणजे फक्त बोंबलाचं म्हणून बोंबलाचं, इतके वर्ष सत्ता करायची तेव्हा एकही गोष्ट करायची नाही. मोदीजींनी आता म्हटलं जाती गण गणना करतो आम्ही, गणना करतो, आता ते सुरू झालं की आम्ही करणार होतो, का नाही केलं? तुम्ही जे गरजेचं होतं ते केलं नाही, आता आम्ही करतोय म्हणून त्याला फक्त राजकीय दृष्टीने विरोध करायचा. याच दृष्टीने वन नेशन वन इलेक्शन ह्याला सुद्धा जो विरोध आहे तो कसा थांबवता येईल, जनमानसापर्यंत वन नेशन वन इलेक्शन काय आहे कसं पोहोचवता येईल, त्या दृष्टीने उचललेलं आजचं हे पहिलं पाऊल. वन नेशन इलेक्शन हे पहिल्यांदा इथे होते असं नाही, माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे एकावन्न पर्यंत सदुसष्ट पर्यंत चालत होतं. मग का अचानक बंद झालं? ते बंद झाल्याने देशाचं नुकसान कुठे कुठे होत आहे की वर्षभर ते इलेक्शन चालत राहणार, प्रत्येक इलेक्शन जो पैसा लागणार आहे तो जर आपण विचार केला तर तो प्रत्येक इलेक्शनचा विचार केला तर मल्टीप्लायर्सनी तो वाढत जातो. जर एका वेळेस इलेक्शन झालं तर तो पैसा वाचणार आहे, हा पैसा तुमच्या देशाच्या दृष्टीने अतिशय कामात येणार आहे, वेळ वाचणार आहे, आचारसंहितेचा वेळ वाचणार आहे, लोकांचा वेळ वाचणार आहे. या सगळ्यांचा विचार करून वन इले वन नेशन वन इलेक्शनचा हा जो जुना अनुभव आहे त्यातनं आता पुन्हा त्याच प्रकारे आपण करायला पाहिजे असा मोदींचा विचार होता आणि त्या दृष्टीने त्यांनी पावलं उचलले आहेत. आता याला फक्त राजकीय लोकांनी विरोध करू नये किंवा लोकांच्या मनात चुकीच्या भावना टाकू नये किंवा मोदींच्या डोक्यात आलं म्हणून वन नेशन वन इलेक्शन असं नाहीये, तर देशाचं जे उपयोगिता आहे ती लोकांपर्यंत पोहोचवावी त्याकरता हा केलेला प्रयत्न आहे. माझं असं म्हणणं आहे की पक्ष विचार बाजूला ठेवा, पण देशाचा नागरिक म्हणून जर हे करू शकलो आपण तर आपल्या देशाचा हजारो करोड करोड रुपये आपण वाचवू शकतो, वेळ वाचवू शकतो, लोकांची मेहनत वाचवू शकतो आणि सगळ्यात महत्वाचं आचारसंहितेत जे कामं होत नाही, अडकवले जातात, ते सुद्धा वाचवू शकतो. तर सर्व दृष्टीने अतिशय उपयोगाची ही संकल्पना आहे, त्या दृष्टीने सर्वांनी एकत्र राहावं अशीच विनंती मी क्षणी करेन.
प्रशासनाचा दांडगा अनुभव असणारे महासोबत शिंदे सर आपल्या अचलपुरात होते म्हटलं काय होते की तुम्ही? तर वन नेशन वन इलेक्शन आजचा जो कार्यक्रम आहे याच्याबद्दल काय उत्सुकता सांगा जरा सर मला.
फार अत्यंत आवश्यक आहे. हे इतका मोठा काही हजार करोडचा खर्च या ठिकाणी वाचेल आणि सरकारी यंत्रणा यासाठी जे कर्मचारी आहेत यांना ग्रामपंचायत स्तरावर खेडोपाडी सुद्धा इलेक्शन ड्युटीवर जावं लागतं.
तर अनेक गोष्टीचा या एकाच इलेक्शनमुळे फार सुविधा होतील आणि फार व्यवस्थित होईल आणि अत्यंत आवश्यक आहे. कारण आपल्या भारताची लोकसंख्या आपण बघतोय की दिवसेंदिवस वाढतच आहे, त्या अनुषंगाने मतदारही वाढत आहे. तर एका वेळी जर काही इलेक्शन झाल्यास फार मोठा राष्ट्रीय खर्च वाचणार आहे आणि आपल्याला बचत होईल राष्ट्राची.
तर या ठिकाणी हे प्रमुख पाहुणे जे आहे ते या ठिकाणी सध्या आगमन झालं आहे.
धन्यवाद.
तुम्ही पाहत असाल, कुंकुम तिलक करून त्याचं सध्या या ठिकाणी स्वागत झालेलं आहे.
शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष श्री हेमंत काळमेघ सर यांचं स्वागत माननीय नितीनजी गुडदे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अतुलनीय योगदान आहे असे आदरणीय देशपांडे सर खासदार डॉक्टर बोंडे साहेबांचं स्वागत करतायत. कला, क्रीडा, सामाजिक अशा सर्व क्षेत्रात ज्यांचं अतुलनीय योगदान आहे असे देशपांडे सर भारतीय संविधानाची प्रत, शॉल आणि वृत्त देऊन खासदार डॉक्टर बोंडे साहेबांचं या ठिकाणी स्वागत होतो आहे.
माजी.
की वन नेशन वन इलेक्शन का हवं याला जे विरोध करतायत त्यांच्या एकाही मुद्द्याच्या एकाही कानामात्रा वेलांटीत यत्किंचितही तथ्य नाही, एवढा सारांश. एकाही मुद्द्यामध्ये त्यांनी आपल्याला जाणीव करून दिलीच आहे की स्वातंत्र्यानंतरची पहिली वीस वर्ष आणि पहिल्या चार निवडणुका तर वन नेशन वन इलेक्शन झाल्याच. आता घेतला जातोय आक्षेप की ही काहीतरी बीजेपीचे हे षडयंत्र आहे आणि वन नेशन वन इलेक्शनचा जणू बीजेपीला काहीतरी फायदा होणार आहे. आणि विरोधकांची खरं म्हणजे दुर्दैवानी बुद्धी एवढी चालती आहे की जे जे म्हणून केंद्र सरकार म्हणतंय, पंतप्रधान आणि देशाचा नेता नात्याने नरेंद्र मोदी म्हणत असेल त्याला त्याला म्हणून विरोध करायचा, मग काही कारण काढायचं, एवढंच त्यांना सुचतंय. मुद्द्यांच्या मध्ये नाही तथ्य. कोणी म्हणतंय की वन नेशन वन इलेक्शनमुळे फेडरलिझम धोक्यात आहे. मला.
त्या वाक्याचा सुद्धा अर्थ कळत नाही की वन नेशन वन इलेक्शनमुळे फेडरलिझम कसा धोक्यात येईल, राज्यांच्या अधिकारावर काय अतिक्रमण होईल? तर नाही नाही म्हणे, एका वेळी जर लोकसभा विधानसभेच्या निवडणुका ठेवल्या तर विधानसभा म्हणजे राज्याच्या पातळीच्या मुद्द्यांना कमी लेखलं जाईल आणि शेवटी तो मतदार देशाच्या पातळीच्या मुद्द्यांचा विचार करून मतदान करणार, म्हणून राज्यांच्या अधिकारांवर अतिक्रमण येईल आणि म्हणून प्रादेशिक पक्षांना फटका बसेल. हा तो युक्तिवाद आहे, शून्य अर्थ आहे, शून्य अर्थ आहे. खरं म्हणजे या युक्तिवादात तर भारतीय मतदाराचा अपमान आहे. आणि वस्तुस्थिती ही आहे की भारतीय मतदारांनी महाराष्ट्रात सकट वारंवार सिद्ध करून दाखवलंय की कोणती निवडणूक आहे हे लक्षात घेऊन त्या निवडणुकीकरता महत्वाचे मुद्दे कोणते आहेत यानुसार मतदान करण्याचं शहाणपण भारतीय मतदाराकडे आहे. जे म्हणतायत की एकाच वेळी निवडणुका घेतल्या तर जणू मतदार शेवटी काय समजा त्यांनी ठरवलं की नाही नाही आम्हाला दिल्लीमध्ये आम्हाला एनडीए भाजपचं राज्यावर कमळावर शिक्का, मग त्या नादामध्ये ते राज्यामध्ये सुद्धा.
चॅनल याच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा, कारण हा पहिला कार्यक्रम नागरिकांनी नागरिकांसाठी घेतलेला आहे अमरावतीमध्ये आणि हे आपलं सुरूच ठेवायचं, कारण एवढे.
धर्माधिकारी सराचा कार्यक्रम झाला ना, कसा काय वाटला कार्यक्रम?
कार्यक्रम कसा वाटला? कार्यक्रमापेक्षा धर्माधिकारी सरांनी जे मुद्दे मांडले ते खूप महत्वाचे वाटते, खूपच महत्वाचे.
हा, खूप महत्वाचे मुद्दे वाटले. कसा वाटला कार्यक्रम?
कार्यक्रम अतिशय छान वाटला आणि धर्माधिकारी साहेबांचं जे वक्तव्य होतं ते सर्व समावेशक होतं. आज आपल्या देशाला जी गरज आहे त्या गोष्टीवर त्यांनी आवर्जून उल्लेख केलेला आहे आणि ही गोष्ट आपल्या सर्वांसाठी महत्वाची आहे आणि त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी घडणं हे आपल्या भविष्यासाठी आवश्यक आहे.
लोकांचा भल्ला मोठा. दादा, कसा वाटला कार्यक्रम धर्माधिकारी सराचा?
खूप सुंदर, खूप सुंदर, अतिशय प्रतिसाद अमरावतीकरांकडून मिळाला आणि मी अमरावतीचा नागरिक आता सांगतो की मी या याचा लाभ घेऊ शकलो, याचं कौतुक करतो.
हा, ताई, कार्यक्रम पाहायला कसा वाटला तुम्हाला आजचा?
एकदम छान, एकदम चांगला,
हा? आणि धर्माधिकारी सरांचे विचार?
अ, स्पष्ट आणि आपल्याला पूरक असे कार्यकर्त्या नागरिकांना पूरक असे वाटले.
हा, तर या ठिकाणी अजूनही लोक बाहेर येतील, लोकांचे आणखी. धर्माधिकारी सरचा कार्यक्रम पाहिला काका, कसा वाटला कार्यक्रम?
नंबर सर, एक नंबर, एकदम आनंद आनंद खूप आनंद आला.
आणि आनंद झाला. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सध्या लोक येतात. सर, कसा वाटला कार्यक्रम?
कार्यक्रम फार उत्तम होता.
काका,
हा, मी Suresh Saporkar, advocate, Panjabrao Deshmukh law college professor. कार्यक्रम एकदम छान, उत्कृष्ट आणि वक्ते Avinash Dharmadhikari यांचं अ- अतिशय अभूतपूर्व असं भाषण ऐकायला मिळालं आणि हे विचार नव्या पिढीकरता अत्यंत मौलिक आहे.
तर कसा वाटला सर कार्यक्रम आजचा?
खूपच सुंदर कार्यक्रम झाला. वन नेशन वन इलेक्शन देशासाठी कशा प्रकारे आवश्यक आहे हे धर्माधिकारी साहेब व इतर दोन वक्त्यांनी आपल्याला म्हणजे अमरावती नागरिकांना व्यवस्थित प्रकारे समजून सांगितलेलं आहे. याचा निश्चितच फायदा आपल्याला सर्वांना होईल. याशिवाय बाकी ज्या दहशतवाद आणि अन्य जे विषय आहेत त्याचं सुद्धा वक्त्यांनी चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन जनतेला केलं.
कसा वाटला सर कार्यक्रम?
एकदम छान कार्यक्रम आहे हा. बोंडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अमरावतीकरांनी अमरावतीच्याच लोकांसाठी हा एक कार्यक्रम ठरवलेला होता आणि आता नुकतेच मोदीजींनी जातीय जनगणनाचा विषय केला आणि हा जो मुद्दा आहे वन नेशन वन इलेक्शन हा काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा झालेला आहे. आपण बाहेरचा विचार न करता आपण आपल्या जिल्ह्यातलाच जर विचार केला तर या ठिकाणी असं परिवर्तन घडू शकते की आपल्या जिल्ह्यामध्ये आपले जे देशमुख साहेब होते त्यांचा कुठलाही परिचय नव्हता, कुठलाही पक्षाचा विषय नव्हता, त्यांना सुद्धा या ठिकाणी या जनतेनं खासदार म्हणून निवडून दिलेलं आहे. म्हणून वन नेशन वन इलेक्शन जर लागू झालं तर त्याच्यात आपल्याच जनतेसाठी जो काही पैसा उरलेला आहे तो चांगल्या प्रशासकीय कामात, चांगल्या विकास कामात लागेल आणि याला विरोध करण्याचा काय अर्थच नाहीये.
तर या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत प्रत्येकाचा आपण थोडं थोडं मत घेऊ. अं, कसा वाटला कार्यक्रम आजचा?
एकदम छान.
काय नवीन शिकायला भेटलं?
नवीन म्हणजे एकतर one election one nation one election या संदर्भात खूप सारी माहिती मिळाली. त्यातले काही काय बारकावे आहेत किंवा काय महत्वाचं आहे, काय फायदे काय आहेत, नुकसान काय आहे, ते सुद्धा छान पद्धतीने समजून सांगितलं. ते सुद्धा सर्व नागरिकांना व्यवस्थित कळलेलं आहे.
काका, कसा वाटला कार्यक्रम?
एकदम छान.
काय म्हणत धर्माधिकारी सर?
धर्माचे जे काही सत्य आहे ते सांगितलं त्यांनी. ज्या काही घटनेतल्या ज्या ज्या तुटा राहिल्या होता त्या जर या शक्य हे झाल्या आपल्या झाल्या तर भारताचा विकास होणार आहे, भारतीय आर्थिक महासत्ता बनणार आहे.
या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल एक ग्रुप आहे, त्या ग्रुपला मी थोडंसं डिस्टर्ब करतो. गुर्दे सर आहेत. गुर्दे सर, कसा वाटला आजचा कार्यक्रम?
एकदम जबरदस्त कार्यक्रम आहे. वन नेशन वन इलेक्शन याचा आपल्या देशाला होणारा फायदा आणि मोदीजींनी, मी तर स्पष्टपणे म्हणेल की हा विषय मोदीजींनी सुरू केला आहे तो यशस्वी होईल आणि यात कुठल्याही पक्षाचा वगैरे फायदा होणार नाही, तर भारतातील जनतेचा या सगळ्यात मोठा फायदा आहे. त्यासाठी वन नेशन आणि वन इलेक्शन हे आवश्यक आहे.
वन नेशन वन इलेक्शन हा कॉन्सेप्ट आवश्यक आहे. सर, तुम्हाला काय वाटतं, कसा वाटला कार्यक्रम आजचा? किरण पातुरकर सर, बरोबर ना?
हा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्ट असा कार्यक्रम झाला. त्यात धर्माधिकारी साहेबांचं भाषण म्हणजे मेजवानी होती आणि विशेषतः बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण करत असताना जे जे बोलले आहेत, एक्झॅक्टली त्याच्या विरोधात त्यांच्या नावाचा वापर राजकारणासाठी केला जातोय हे आज समजलं, मलाही समजलं. म्हणजे इतक्या स्पष्टपणे बाबासाहेब आंबेडकरांनी जे कदाचित घटना लिहित असताना म्हटलं त्यानुसार जर का लोक वागले असते, राजकारणी वागले असते तर या दिवसाचं नुकसानच झालं नसतं. त्यांनी ज्या ज्या गोष्टीला विरोध केला नेमका आज त्यांचं नाव घेऊन त्यांचे समर्थक उलट वागतात.
हे हे तुमचे एकदमच खरी गोष्ट आहे.
हे
आपण थोडक्यात थोडक्यात हे एकदम फॅक्ट आहे.
पण नाही, हे म्हणून
या ठिकाणी जर या ठिकाणी भरपूर आहेत.
हे लिहा तुम्ही.
आणखीन एक व्यक्ती आहेत. आजचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला धर्माधिकारी सरांचा?
आजच्या काळात एकदम अं, कार्यक्रम एकदम बरं वाटलं, कारण इतकं चांगलं धर्माधिकारी साहेबांना बोललं की ते मा- म्हणजे ते एमपीएससी वर, ते पाकिस्तानच्या वर जे काही बोललं एकदम ट्रू ट्रू बोललं की असं झालं पाहिजे, पाकिस्तान खतम झाला पाहिजे. कारण पाकिस्तानने जे बोललं की माणसाला धर्म विचारून मारलं ते एकदम बेकायदेशीर आहे, बेगुन्हा आहे आणि त्यांनी एकदम जु- काय म्हणते आपण दुष्टपणा केला आहे.
तर या ठिकाणी वन नेशन वन इलेक्शनचा कार्यक्रम, जे अविनाश वन नेशन वन इलेक्शनचा कार्यक्रम म्हणजे एकाच टेमले एका देशातल्या साऱ्या निवडणूक, आपल्या इंग्रजी भाषेतला कार्यक्रम. या ठिकाणी धर्माधिकारी सरनं मस्त मार्गदर्शन केलं, लोकांची आपण प्रतिक्रिया घेतल्या आणि लोकांना पटली गोष्ट. आणि धर्माधिकारी सर सारखा समधी अधिकारी माणूस आहे बाबा, त्या माणसाला काय सांगायला लागते. तारखा तर अशा पाठ आहेत म्हटलं की बोटावर काय तोंडातच पाठ आहे. कार्यक्रम कसा वाटला आपल्या भाषेत gavran ninety कसा वाटला खाली कॉमेंट करून कळवा. तर माझ्यासोबत सन्माननीय राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे सर आहेत. बोंडे सर, धर्माधिकारी सर जे बोलले की नाही, अरे बापरे काय माणूस बोलला राजू, एकूण एक शब्द ऐकासारखा. बाबासाहेबाबद्दल त्यावेळेस बाबासाहेबांनी जे निर्णय घेतले होते ते आजच्या राजकारणाला टोटल लागू पडतात. बाबासाहेबाबद्दल असणारं मत एकदम डोळ्यातलं कसरत निघाल राजू. हे तर बाबासाहेबाच्या माते म्हणतात की संविधान खतरे में आहे.
<laughs> खरं म्हणजे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर एवढे दूरदर्शी होते की अविनाशजी धर्माधिकारी यांनी सांगितलं की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या जर सरकारने केल्या तर भारत फायद्यात, आणि ज्यावर दुर्लक्ष होतं, ज्या ज्या गोष्टी ऐकल्या नाही त्याच्यामुळे भारत देश अडचणीत आला. दुर्दैवाने काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांचं ऐकलंच नाही. म्हणजे समान नागरिक कायदा लावणं असो किंवा तीनशे सत्तर कलम घुसवणं असो, जे भारत भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या गोष्टीला विरोध केला त्याच नेमक्या गोष्टी काँग्रेसने केल्या आणि त्याच्यामुळे एवढे दिवसपर्यंत भारत देशाला धडपडत राहावं लागलं. पण आज सर्व जनतेला माहित आहे की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचे विचार काय होते आणि त्याप्रमाणे देशाला जर नेलं तर भारत निश्चितपणे विकसित भारत होऊ शकतो. आज या अमरावती सिटीजन फोरमनी अतिशय सुंदर चर्चासत्र, नॉन पॉलिटिकल, आणि मला आनंद असा आहे की सगळे लोक शेवटपर्यंत टिकले, एकही माणूस खुर्चीमधून उठला नाही. पूर्ण अविनाशजी धर्माधिकारी यांचं भाषण होईपर्यंत अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, खूप छान झालं.
एक एक अजून प्रश्न होता भाऊ, एक प्रश्न आणखी आहे, एक प्रश्न अजून आहे की कलम तीनशे सत्तर हटवलं, तर बाबासाहेबाचा कलम तीनशे सत्तर त्या टाइमला विरोध होता आणि बाबासाहेबाच्या मताच्या जोग्यावर निवडून आलेला तीनशे सत्तर कलम हटवलं म्हणून राजीव इकडे या मोदी सरकार नाव ठेवून राहिलं.
हा. नाही, खरं म्हणजे तीनशे सत्तर कलम लावायलाच बाबासाहेबांचा विरोध होता. म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं की यामुळे राष्ट्र अडचणीत येणार आहे आणि म्हणून तीनशे सत्तर कलम त्यांनी म्हटलं होतं की हे टेम्पररी ठेवा, म्हणजे हे परमनंट नसलं पाहिजे. कारण भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना ते माहित होतं की या कलमामुळं काश्मीरमध्ये अडचणी निर्माण होतील आणि म्हणून ते हटवणं आवश्यक होतं. आणि खऱ्या अर्थानं तीनशे सत्तर कलम हटवून भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची अपूर्ण इच्छा पूर्ण केली करण्यात आली. त्याच्यामुळे बाकी किती ठणाठणा ओरडो, किती फेक नॅरेटिव्ह तयार करो, जे काम मोदीजी करतात आहे ते भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणेच करतात आहे.